नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेचा 16वा हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. PM किसान योजनेचा 16वा हप्ता याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे, कारण यासाठीची प्रक्रिया राज्य शासनाकडून सुरू झालेली आहे. राज्य शासनाकडून रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरची यादी म्हणजेच पात्र लाभार्थ्यांची यादी ही केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेली आहे. मित्रो, या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का नक्की एकदा चेक करा, तरच आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपलं पात्र लाभार्थी यादीमध्ये रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर लिस्टमध्ये नाव आहे का नक्की चेक करा. तर मित्रो, आता PM किसान योजनेचा 16वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनातर्फे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे का, अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. कारण बऱ्याचशा मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून अशा बातम्या येत आहेत की PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता असे दोन्ही मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रो, या महिन्यामध्ये 11 ते 19 फेब्रुवारी दरम्यान भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यामध्ये PM किसान योजनेचा 16वा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता देखील वितरित केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून अशा बातम्या पुढे येत आहेत. मित्रो, अधिकृतरित्या शासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती अपडेट देण्यात आलेली नाही आहे. मित्रो, या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.